हॅलो फ्रेंड्स, मी अल्पिता आणि स्वागत असं तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. सकाळी सकाळी मस्त सूर्यदेवाचं दर्शन झाला, मग नमस्कार केलंय. असं सकाळी सकाळी मस्त सूर्याची कोवळी किरणं ना अंगावर पडली की खूप भारी वाटतं. आणि ना अशी झाडा झुडपात ना सूर्याची किरणं बघूक माका तर खूप आवडतात. मस्त अशी सोनेरी सोनेरी झाडं पण दिसतात, खूप भारी वाटतं. अशी शांत सकाळ आणि पक्ष्यांचो किलबिलाट माका तर ह्या अनुभवाक खूप आवडता. तुमका आवडता काय? थोडं वेळ शांत वातावरण अनुभवलंय आणि घरी इलय. बघितलंय तर पाणी तापलेला होता, म्हटलं अंघोळ करून घेऊया. मनूक बघितलंय तर उन्हात मस्त बसला असा आणि जांभे देता असा, झोप अजून गेलेली नाही वाटतं. आज ना माका मस्त गुलाबी रंगाची फुला भेटली असत. माका नाव नाही माहिती, तुमका माहिती असत तर कमेंट करून सांगा. देवपूजा वगैरे केलंय आणि लगेचच दारासमोर रांगोळी पण काढलंय. सकाळचा मी घरी असले ना की नेहमी न चुकता मी दारासमोर रांगोळी काढतोय. आता आपली चाय तयार असा, तुम्ही पण या चाय पिऊक. आज चाय सोबत खाजा असा. चाय पिऊन झाली तसा लगेचच जेवण बनवूक घेतलंय. आज जेवणात असा पिटी भात आणि भाजलेले मासे. येवा जेवक तुम्ही पण. आमच्या घराच्या ना चारही बाजून झाडा असत आणि माका असं निसर्गरम्य वातावरण खूप आवडता. तुमका आवडता काय? आता ना मी थोडं वेळ झाडं शिपतय. चला तर मग बाय बाय, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.